पिंपळगाव तर्फे नारायणगाव येथील पोलीस पाटील उद्धव गंगाराम वऱ्हाडी यांचा नुकताच नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने उत्कृष्ट पोलीस पाटील म्हणून गौरव करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने पिंपळगाव तर्फे नारायणगाव येथील ग्रामस्थांनी उद्धव वऱ्हाडी यांचा सत्कार करण्यात आला. पिंपळगावाला एक गुणवंत पोलीस पाटील लाभल्याबद्दल सगळ्यांनीच उद्धव वऱ्हाडी यांचे कौतुक केले. Bureau report, Vighnahar Times, Pimpalgaon.
आज या ठिकाणी पिंपळगावचे पोलीस पाटील सन्माननीय उद्धव शेठ वऱ्हाडी यांनी नारायणगाव बेटामध्ये एक चांगल्या प्रकारे काम केल्यामुळं आदर्श पोलीस पाटील म्हणून त्यांची निवड झाली आणि म्हणून त्या निमित्तानं आज 26 जानेवारीची ग्रामसभा झाल्यानंतर संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
आपले आज गावचे आदरणीय पोलीस पाटील उद्धव शेठ वऱ्हाडी यांना आज आदर्श पोलीस पाटील म्हणून त्यांचा नारायणगाव या ठिकाणी सन्मान करण्यात आला. अतिशय कौतुकाची बाब, पिंपळगावच्या वाटचालीत नक्कीच त्यांचा त्या ठिकाणी मोठा वाटा असतो आणि गावात ते पोलीस पाटील झाल्यापासून चांगल्या प्रकारे ते काम करतात. मी त्यांना गावच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं, आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो.
आत्ताच या ठिकाणी आपल्या गावचे पोलीस पाटील उद्धव वऱ्हाडी यांचा सत्कार जो ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामपंचायतीने आयोजित केलेला आहे, त्यांचं नारायणगाव पोलीस स्टेशन बीटमध्ये अतिशय चांगलं काम आहे. आताच सरपंचांनी सांगितलं, कारण पाटीलकी करणं एवढं सोपं काम राहिलेलं नाही. काही वेळेला गटागटामध्ये जे मारामाऱ्या किंवा भांडणं लावली जातात तसा प्रकार कुठेही होत नाही. अतिशय सुंदर काम आहे आणि त्या कामाचं चीज म्हणून शासनाने त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे.
आज हा जो सत्कार होतोय या गावचे पोलीस पाटील उद्धव वऱ्हाडी यांचा नारायणगाव बीटने सत्कार केला आहे. या संदर्भात की एकदम उत्कृष्ट काम, रात्रीची गस्त, लोकांशी समंजनाने वागणं आणि भांडणतंटा जागच्या जागी मिटवणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्यात म्हणून नारायणगावच्या पोलीस स्टेशन किंवा शासनानं त्यांचा हा सत्कार करून त्यांचा बहुमान केला आहे. आणि आता आम्ही ग्रामस्थांच्या वतीने आमच्या गावचे विकास सोसायटीचे चेअरमन सुरेश शेठ वराडे चव्हाण यांच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने त्यांचा सत्कार करतोय आम्ही.
प्रयत्न कायमच करणार. गाव शेवटी आरोप करतात, पण गावाचे मला पूर्ण सहकार्य आहे, मुलांचं सहकार्य आहे, जवानांचं सहकार्य आहे, त्याच्यामुळं सर्व काही काम व्यवस्थित चालू आहे. पोलीस पैसा नसतो देतात म्हणून समजून अगोदर अर्ज घेतो, नंतर मग देतात पैसे ते.